हरिओम. तीर्थस्वरूप हे गुरुदेवांचं नाव आहे. ओम तीर्थस्वरूपाय नमः. ती तरंती अनेन इति तीर्थ, तरंती अनेन इति तीर्थ. तर ज्याच्यामुळे आपण तरून जातो या भवसागरातून, त्याला तीर्थ असं म्हणतात आणि ते गुरुदेवांचं स्वरूप आहे. आपल्याला तीर्थस्थान माहिती असतं, काशी, गया, प्रयाग, वाराणसी. त्याच्यानंतर आपल्याला चरणोदक म्हणजे त्याला पादतीर्थ असं म्हणतात, गुरुचरणोदक. तीर्थप्रसाद वाटताना जे आपण घेतो तीर्थ, ते माहिती आहे की पवित्र जल जे भगवंताच्या चरणांना स्पर्श होऊन आलेलं आहे, तर तेही घेतल्यानंतर आपलं अंतर शुद्ध होऊन जातं. तर तसं इथे म्हणतात की तीर्थस्वरूपाय नमः. गुरुदेवांचं केवळ असणं सुद्धा आणि त्यांचं एकूणच संपूर्ण व्यवहार, त्यांची शिकवण, त्यांचे उपदेश, त्यांचं लेखन, प्रवचन हे सगळं आपल्याला शुद्ध करणारं असं आहे आणि म्हणून त्याला तीर्थ स्वरूपाय नमः असं त्यांना नाव आहे. शुद्ध करणे म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, प्रिय अप्रिय, रागद्वेष इत्यादी जे आपल्यामध्ये असतं हे असे मनोमल, मनोदोष दूर करणे. आणि त्या सगळ्यांचं कारण जे आहे ते म्हणजे अज्ञान, आपल्या आत्मस्वरूपाचं अज्ञान, ते दूर करणे हे त्यामुळे होतं. आणि असे सगळे अज्ञान वगैरे आणि दोष हे दूर झाल्यानंतर केवळ अद्वैत एक तत्व शिल्लक राहतं, जे की परमपावन, पवित्र, शुद्ध असं आहे. परमपूज्य गुरुदेवांनी जन्मभर अद्वैत वेदांताचा उपदेश केला. वेदांत, उपनिषद, गीता, आद्य शंकराचार्यांचे ग्रंथ इत्यादीतून. आणि त्यामुळे हे सगळे बाहेरचे दोष आणि विकार जे मनाचे आहेत ते तर दूर झालेच झाले, पण जो कर्तृत्वभाव आणि भोक्तृत्वभाव असतो, अहम कर्ता अहम भोक्ता, जो जीवभाव आहे ज्याला जोडून हा पुढे येतो, तो जीवभाव नष्ट झाल्यामुळे पुन्हा पाप घडण्याची, पुन्हा चुका घडण्याची, पुन्हा वाईट कर्म घडण्याची आणि मग पुन्हा ते पापाचं फळ भोगण्याची वगैरे काही शक्यता उरत नाही. म्हणून जे सर्वसामान्यपणे जी तीर्थ समजली जातात, गंगा, यमुना इत्यादी, या तीर्थांपेक्षा हे तीर्थ महान ठरतं. जसं की आत्मबोध या आद्य शंकराचार्यांच्या ग्रंथाचा अगदी शेवटचा श्लोक जो आहे तो, त्यामध्ये त्यांनी म्हटले की यस्वात्मतीर्थम भजते विनिष्क्रियः स सर्वग सर्वतो अमृतो सर्वगतो अमृतो भवति. यस्वात्मतीर्थम भजते, जो कोणी स्वतःच्या स्वरूपाचं ज्ञान प्राप्त करून घेतो, आत्मविचार करतो, आत्मचिंतन करतो आणि कळून चुकतो त्याला गुरुच्या उपदेशावरून, स्वतःच्या अनुभूतीवरून, तर्कावरून आणि साधू संतांच्या पण अनुभवावरून की खरोखर अहम ब्रह्मास्मी हे जे म्हणतात हे खरं आहे. एकच एक चैतन्य सगळीकडे आहे, एकच अस्तित्व सच्चित आनंद असं सगळीकडे आहे. बाकी मी तू हा ही असे भेद द्वैत असं कुठे नाही. आणि हे सगळ्यात उत्तम तीर्थस्थान आहे. कैलास मानसरोवर इकडे पण जाण्यापेक्षा आपण जर का एकाग्र होऊन, अंतर्मुख होऊन, बाकीचे सगळे भौतिक विचार जे आहेत ते दूर करून आणि ते करणाऱ्या अहंकाराला दूर करून शांत बसू शकलो तर आपल्याला सगळ्या तीर्थयात्रा घडल्याचं श्रेय मिळेल. ओम तीर्थस्वरूपाय नमः. गुरुदेवांचं रूप जरी एका संन्यासाचं असलं, यतीचं असलं, तरी त्यांचं स्वरूप हे असंच तीर्थस्थान, तीर्थस्थल असं होतं. आणि म्हणून ते शरीराने सुद्धा, रूपाने सुद्धा मग जिथे असत तिथे त्या स्थानाला एखाद्या तीर्थस्थलाचं महत्त्व येत असे, तीर्थक्षेत्राचं, एखाद्या यात्रास्थलाचं महत्त्व त्याला येत असे. दुरून दुरून शेकडो मैलांचा प्रवास करून भक्तगण, साधकगण त्यांचं दर्शन घेण्यासाठी, त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी, त्यांचा त्यांच्या सानिध्यात राहण्यासाठी आणि त्यांची शिबिरं वगैरे तिथं उपस्थित राहण्यासाठी येत असत आणि त्यांचं मन तसंच शुद्ध होत असे. गुरुदेव तिथे आले म्हणजे सगळीकडे चैतन्य एक स्फुरलं जात असं. आनंद, ज्ञान, वैराग्य, शांती यांचं वातावरण सगळीकडे असे. जणू काही आपली तहान, भूक, दुःख ह्या सगळ्याचा सगळ्यांना विसर पडत असे. परमपवित्र आणि शुद्ध असं आपलं आत आत्मतत्व सगळ्यांना जाणवत असे. म्हणून परमपूज्य गुरुदेवांचे एक नाव आहे, ओम तीर्थस्वरूपाय नमः. हरि ओम.